Latur तालुक्यातील एका गावात होत असलेला बालविवाह लातूर पोलिसांनी सतर्कता दाखवत मुला मुलीच्या आई वडिलांचे प्रबोधन करून रोखला आहे. याबाबत अधिक माहिती अशी की दिनांक ऑगस्ट चौदा रोजी सकाळी महाराष्ट्र पोलिसांच्या डायल एकशे बारावर फोन करून एका नागरिकांनी लातूर तालुक्यातील बारा नंबर परिसरात बालविवाह होणार असल्यासंदर्भात माहिती लातूर पोलिसांना दिली. त्यावरून डायल एकशे बारा येथील कार्यरत पोलीस अधिकारी अंमलदारांनी तत्परतेने कारवाई करत वरिष्ठांच्या मार्गदर्शनात सदरची माहिती दामिनी व भरोसा सेलच्या पथकाला दिली. त्यावरून भरोसा सेलचे महिला पोलीस उपनिरीक्षक श्यामल देशमुख व त्यांच्या पथकाने वेळेत सदर ठिकाणी पोहोचून होणारा बालविवाह थांबविला. तसेच बालविवाह लावणाऱ्या पालकांना नोटिसा देऊन बालकल्याण समिती समोर हजर राहणे संदर्भात समज दिली आहे. सजग नागरिकांनी डायल एकशे बारावर दिलेल्या माहितीवरून पोलीस अधीक्षक अमोल तांबे, अपर पोलीस अधीक्षक मंगेश चव्हाण यांचे मार्गदर्शनात लातूर पोलिसांच्या भरोसा सेल व दामिनी पथकातील पोलीस उपनिरीक्षक श्यामल देशमुख, डायल एकशे बारा युनिटचे प्रमुख पोलीस उपनिरीक्षक विश्वनाथ ढोले, पोलीस अंमलदार नितीन कोतवाड, चिंतामणी पाचपुते, चित्रा कुंभार, शंकर बुड्डे, चालक पल्लवी चिलगर तसेच सोबत चाइल्ड लाईनचे बापू सूर्यवंशी यांनी अतिशय तत्परतेने कारवाई करून वेळीच बालविवाह रोखला आहे.
And press the bell icon. Never miss an update.